पुढची आकृती बघा, प्रकरण 6 आहे. नियमित आकृतीत अंतर्लिखित वर्तुळे. 14वं वाक्य आहे.
This is
प्रश्न त्यातला वाक्य 14व्यातलं पहिलं आहे.
the
याचे दोन आकृती आहेत. आपल्याला ही पहिलीच आकृती बघायची. आता ती अशी आहे बघा की समभुज त्रिकोणात बाजूच्या संख्येइतकी वर्तुळे मुख्य आकृतीच्या दोन बाजूंना व लगतच्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशी काढणे.
63, 63, atmosphere, the by the atmosphere balancing the
प्रश्न आहे, 9 सेंटीमीटर बाजूच्या समभुज त्रिकोणात 3 वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या दोन बाजूंना व इतर दोन वर्तुळांना स्पर्श करील.
air is called the
मित्रांनो, ही आकृती काढताना व्यवस्थित लक्ष द्या आणि कृती व्यवस्थित करा. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर 9 सेंटीमीटर बाजूचा असा त्रिकोण काढायचा आहे. तो त्रिकोण काढल्यानंतर त्या त्रिकोणात 3 वर्तुळे अशी काढायची आहेत की ती त्रिकोणाच्या दोन बाजूंना स्पर्श करतील आणि एका वर्तुळाला स्पर्श करतील. अशा प्रकारचा त्रिकोण काढायचा आहे आणि त्यात 3 वर्तुळे आंतरलिखित करायचे आहेत. कृती करा आता माझ्याबरोबर. 9 सेंटीमीटर बाजू दिलेली आहे. 9 सेंटीमीटरची रेषा काढा.
This is 63, 63 with the height
काढली 9 सेंटीमीटरची रेषा. त्याला नाव द्या
atmosphere, the balance between the
B C.
air. This is called
B C नाव देऊ शकता, ए बी नाव देऊ शकता, अडचण नाही. ठीक आहे. आपल्याला समभुज त्रिकोण काढायचा आहे, समान बाजूंचा त्रिकोण काढायचा आहे. म्हणून आपण काय केलं की बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं, सी एवढं अंतर घेतलं, तंतोतंत घेतला अंतर. इकडे बी बिंदूतून वरच्या बाजूला कंस केला, कंपास उचला, सी बिंदूवर ठेवा, ठेवली. ओके. इकडे वरच्या बाजूला हा कंस छेदून घ्या, छेदला. हां, आता ज्या ठिकाणी हे कंस छेदतो त्याला काय नाव द्या, ए दिलं नाव. ओके. आता काय करा, पट्टी घ्या, हां, पट्टीच्या सहाय्याने हा बी बिंदू ए बिंदू तंतोतंत जोडा. 1 मिलीमीटर इकडे तिकडे होऊ देऊ नका, कारण आपल्याला या त्रिकोणात 3 वर्तुळे आंतरलिखित करायची आहेत. जर चुकलं तर सगळं चुकून जातं. ओके, मग आता एसी ही बाजू जोडा, व्यवस्थित अंतर पट्टी ठेवा आणि या पद्धतीने जोडा. अशा प्रकारे आपण काय केला, समभुज त्रिकोण तयार केला किंवा काढला. आता समभुज त्रिकोण काढत असताना काढल्यानंतर बी आणि सी हे जे कोन तयार झालेत ते दुभागायचे आहेत. बी आणि सी कोन दुभागायचे आहेत. मित्रांनो, आता बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा व्यवस्थित. इकडे इथे एक कंस करा, इथे एक कंस करा, केला कंस. आपल्याला ए बी सी हा कोन दुभागायचा आहे म्हणून आपण काय केलं, इथे एक कंस केला आणि इथे एक कंस केला. मग काय करा, इथे या कंसावर कंपास ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. इकडे पुढे कंस करा, खालच्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा, ठेवलं, हा कंस छेदून घ्या, इथे छेदला. पट्टीच्या सहाय्याने बी बिंदूतून लंब काढा, हा छेद जोडून घ्या, छेदनबिंदू जोडला. ओके, जसं आपण बी कोन दुभागलाय तसं सी कोन दुभागा. काय करा, कंपासचं टोक सी बिंदूवर ठेवा, एवढा अंतर घेऊन इथे एक कंस करा, इथे करा. त्यानंतर कंपासचं टोक उचला, इथे कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, घेतलं, इकडे एक कंस करा, त्यानंतर इथे कंपासचं टोक ठेवा आणि तो कंस असा छेदून घ्या. छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने पट्टी घ्या, हा छेदन बिंदू आणि हा सी बिंदू व्यवस्थित जोडा, तंतोतंत जोडा, जोडला.
आता हा ए कोन, त्याला छेदण्याची गरज नाही किंवा दुभागण्याची गरज नाही. आपल्याला या ठिकाणी मध्यबिंदू मिळाला आहे. पट्टीच्या सहाय्याने हा ए बिंदू आणि हा ठिकाणी हा छेदन बिंदू तंतोतंत असं जोडून घ्या. तो जोडल्यानंतर या ठिकाणी ह्या छेदनबिंदूला यम नाव द्या, या ठिकाणी ह्या छेदनबिंदूला पी नाव द्या. दिलं. यम आणि पी हे दोन आपल्याला बिंदू मिळालेत, सगळ्यांना मिळालेत. ओके, आता काय करा, हा जो पी कोन आहे ना, MBP हा कोन तुम्हाला दुभागायचा आहे. हा MBP हा कोन दुभागायचा आहे. कंपास घ्या, घेतली, पी बिंदूवर ठेवा, अशी ठेवली. ह्या MP या रेषेवरती इथे कंस करा, केला. इकडे BP रेषेवरती इथे कंस केला, करा सगळ्यांनी. ओके, हे केले कंस, व्हेरी गुड. आता इथे या केलेल्या कंसावर कंपासचं टोक ठेवा, असं ठेवलं. हां, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या एवढं, आणि इकडे कंस करा, केला. त्यानंतर ह्या कंसावर कंपासचा टोक ठेवा, ठेवलं आणि मग असा छेदून घ्या, छेदलं. ओके, पट्टीच्या सहाय्याने सरळ जोडून घ्या हा छेदन बिंदू आणि हा पी बिंदू तंतोतंत जोडा, व्यवस्थित जोडा, घाई करू नका, असं जोडा. जोडला. ओके, ते जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो बिंदू आहे तो ओ बिंदू, काय त्याला नाव द्या, ह्या बिंदूला ओ असं नाव द्या. दिलं. मग आता कंपास घ्या. कंपास घेतल्यानंतर या यम बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. ठेवलं का रे? हां, ओके. हां, या यम बिंदूवर कंपासचं टोक ठेवून ओ एवढा अंतर घ्या व्यवस्थित, अगदी तंतोतंत, चुकून देऊ नका इथं.
हे बघा, एवढं अंतर घेतलं. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. OM एवढं अंतर घेतलं, दिसतंय सगळ्यांना? ओके. आणि हां, कंपास अशी पकडा, याच्यातलं अंतर कमी जास्त होऊ देऊ नका. असं एक हलकंसं वर्तुळ काढा. हे बघा, फिकट आलं तरी चालेल, खूप डार्क नका करू. हां, असं वर्तुळ काढलं. लक्षात आलं इथपर्यंत? ओके. आता पुढे तुम्हाला हा जो ओ बिंदू दिसतोय ना, तिथे कंपासचं टोक ठेवायचं आहे. इथे ठेवलं आणि हा ओ जो कोन तयार झालाय तो दुभागायचा आहे. मग काय करा, इथं एक कंस करा. हे बघा, एवढं अंतर घ्या ओ बिंदूवर ठेवून, इथे एक कंस करा आणि इकडे एक कंस करा असा. मग तो कंस केल्यानंतर कंपास बाजूला घ्या, इथे कंपासचं टोक ठेवा, या बिंदूवरती ठेवलं. सगळ्यांनी बघा इकडे ठेवलं. मग बघा इथपर्यंत पूर्ण अंतर आहे या कंसापर्यंत, त्याच्यापेक्षा कमी घ्यायचं आहे, म्हणजे हां एवढं घ्यायचं. इकडे खालच्या बाजूला इकडे कंस करा, केला कंस. हां, या छेदन बिंदूवर बरोबर इथं छेदन बिंदूवरती कंपासचं टोक ठेवा आणि खालच्या बाजूला हा केलेला कंस छेदून घ्या. छेदला, ओके. मग आता हा ओ बिंदू आणि या ठिकाणी हा छेदन बिंदू पट्टीच्या साहाय्याने अगदी तंतोतंत व्यवस्थित जोडा. जोडला, ओके. अशा प्रकारे सगळ्यांनी जोडून घ्या. BP रेषेला ज्या ठिकाणी हा बिंदू छेदतो त्या ठिकाणी याला एन नाव द्या. दिलं एन नाव, हां सगळ्यांनी दिलं, ओके. पण आता आपल्याला हा ओ नाव दिलेला आहे या बिंदूला, याला O1, त्यानंतर या बिंदूला O2 आणि ह्या बिंदूला O3 अशी नावं द्या. O1, O2, O3. लक्षात येते? ह्या बिंदूला नाव दिलंय O3, ह्या बिंदूला नाव दिलंय O2 आणि ह्या बिंदूला नाव दिलंय O1. Good. आता पुढे लक्ष द्या.
आता आपल्याला या समभुज त्रिकोणात तीन वर्तुळे आंतरलिखित करायची. कशी करायची बघा. ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, तंतोतंत ठेवलं, एन एवढं अंतर घ्या, घेतलं, ओके. आणि असं वर्तुळ आंतरलिखित करा, पण केअरफुली, कारण वर्तुळ बाहेर जाणार नाही, कंपास हलणार नाही याची खात्री करा. झालं एक वर्तुळ आंतरलिखित. बघा, अंतर न बदलता कंपास उचला, O2 या बिंदूवर ठेवा. हा O2 बिंदू दिसतोय ना, तिथे ठेवा, तंतोतंत हां ठेवला, काढा वर्तुळ, काढलं वर्तुळ, ओके. आता O3 वर ठेवा, बरोबर ठेवलं, हे बघा O3 वर काढा वर्तुळ. अशा प्रकारे प्रश्नातल्या सर्व अटी पूर्ण करून आपण आकृती पूर्ण केली. बघा, समभुज त्रिकोण 9 सेंटीमीटर मापाचा काढला आणि त्या समभुज त्रिकोणात ही तीनही वर्तुळे या तीनही बाजूंना स्पर्श करतात आणि ही शेजारची दोन वर्तुळे एकमेकांना स्पर्श करतात किंवा बाजूंना स्पर्श करतात. अशा प्रकारे ह्या दोन वर्तुळांना स्पर्श करतील अशी वर्तुळे आपण आंतरलिखित केली. समजली आकृती? घरी गेल्यावर चांगला सराव करा. नाही समजलं तर एकदा दोनदा हा व्हिडिओ बघा आणि ही आकृती परफेक्ट करा. ही IMP समजा. ओके.